Hello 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 hello, एकदा आवाज सेट झाल्यावर हात नका लावू नका. हॅलो हॅलो, ओ शाबास क्या बात है, वा वा. श्री गजानन. मंडळी, एवढी अडाणी लोक शक्तीतुऱ्यामध्ये असतील असं तरी मला तरी वाटत नाही. आता ते आमच्या महिला पुरुष मंडळाच्या कुठल्या पदावर आहेत मला तिथपर्यंत बोलायचं नाही आणि पदावर जायचंही नाही. पण तुमच्यामध्ये एवढी समजदारी नाही की गवळणीमध्ये मी तेजल नाव घेतलं का? अरे कान तुझे बहिरे आहेत काय? मला वाटतं विंचू चावला तिकडे कानामध्ये पण जरा काय टाकून आले असते बरं झालं असतं. माझं म्हणणं कसं, ते जल ते जल तुझ्या ग हांडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. म्हणजे ज्या हंडीमध्ये पाणी, ते जल म्हणजे ते पाणी कुणीतरी दुसराच भरतोय का आणि बाई दुसरंच म्हणते. ते म्हणतात ना, नाचता येईना ना अंगण वाकडं, यातली गत आहे हिची. आणि नुसती म्हणतोय आंड पाहू आंड पाहू, ये पाहिला जाऊ कुठेतरी इकडे बाजूला. नुसती म्हणतोय आंड पाहू, तिला तेच आठवतंय आंड आणि माझाच ओट. गवळण काय घेतली बघा तिने, गवळणीला काढ दिली. आता शक्तीतुऱ्याच्या नियमाप्रमाणे शक्तीवाल्यांच्या गवळणीला काढ तुरेवाला देतो, तुरेवाल्यांच्या गवळणीला काढ दिली जात नाही तुरेवाल्यांच्या पदाला, परंतु त्यांचं जी जास्त शिक्षण आहे नाही का. शक्तीतुऱ्यातली लुक्की शाहिरा, शक्तीतुऱ्यातली लुक्की शाहिरा मुलींना वाटणी द्यायला होईल जास्त म्हणून त्या गेल्या कार्यक्रमाला हिने पाच जणी नाचवल्या आणि आता सहा जणी नाचवल्या. ती कर्माची फळं भोगली विंचू चावला. लोकांची फसवणूक करून असंच होणार, दुसरं काय होणार आहे. गेल्या वेळेला हिने काय केलं, पाच पोरी नाचवल्या, चार खांदा द्यायला आणि एक मडका धरायला. आता सहावी आणली हिला अग्नी द्यायला. चार खांदा देतील, पाचवी मडका धरेल आणि सहावी अग्नी देईल हिला.
आणि खालो माझ्या ते वाजवणारे वाजवतील. किती लोकांची फसवणूक करायची? जर तुम्ही अडोतीस आणि चाळीस हजार रुपये मानधन घेताय तर त्या पद्धतीमध्ये नाचणारे मुले हा जो रिंगण आहे तो पूर्ण भरला पाहिजे नाही का? जर तुम्ही पाच आणि सहा मुली हिचा कमवण्याचा मार्ग आहे. भर रटाळ गर्दीत टक्कर होते तिला धक्की म्हणतात. जो विचारांवर ठाम असतो त्याला विचारांची पक्की म्हणतात आणि या तेजलला शक्तीतुऱ्यामध्ये पैशांची लुक्की म्हणतात. एक नंबरची लुक्की शाहीर आहे. परवडत नाही हो बुवा, घ्यावो घ्यावो. अरे मी तर म्हणतोय तू माझं नाव सांगतेस तरी कशाला? मी फोन केला होता का आयोजकांना? तुला माझा आवडतोय म्हणून तू माझं नाव सांगतेस. भगवे साहेब कुठे आहेत? तुम्हाला मी फोन केला होता का हिने माझं नाव दिलं तुम्हाला? ती माझी पात्रता आहे. कारण येथे पाहिजे जातीचे येडा गबाळाचे काय काम. शंकरांचं गीत गायलं जटा. अरे तुझी पण लायकी जटाचीच आहे. कारण जी शंकरांची गंगा आहे, गंगा जी शंकरामध्ये कुठे आहे? जटामध्ये नाही का? अरे जात बाईची लय घाईची, जात बाईची लय घाईची, जात बाईची लय घाईची, तुला कसं ग कळत नाय, माझ्या जोडीला आलीस काय ग, तुझी जठाची लायकी हाय, तुझी लायकी तीच आहे. तुला उत्तर नीट देता आलं नाही, काहीतरी आपले थापा मारून इथून गेलीस. आंड पाहू आंड पाहू. गाणं काय म्हणताय? माझ्या भरलेल्या हांडीत तूच भरतस रे बोट. नक्कीच तुझ्या भरलेल्या हांडीत मीच भरतोय बोट, दुसरं कोण भरणार? अरे स्वतःची जिद्द स्वतः का काढून घेतेस? तिला कळत नाही की मी काय म्हणतोय. तीच काय म्हणतोय? माझ्या भरलेल्या हांडीत तूच भरतस रे बोट, आहे खरा खरा भिकारी जरी नाव तुझं मोठ, नको बोलतेस र खोट, बघ माकला तुझा चोट. आता गांडीत ओढ गेल्यानंतर, गांडीत ओढ गेल्यानंतर तो माकणारच आहे. तो असाच येईल का बाहेर? तुझ्या गांडीला जर ओट लागला तर तो मागणारच आहे, तो असा येणारच नाही बाहेर. बाईनी स्वतःची इज्जत स्वतः काढून घेतली. एकमेव शाहीर आहे शक्तीतुऱ्यामध्ये. आणि मग बुवाने काही जास्त बोललं की मग बारा करायच्या बंद करायच्या. आता महाकाल बुवांबरोबर बंद केली, मागे वसंत मोहीर बुवांबरोबर बंद केली होती, एकनाथ माळींबरोबर बंद केलं, तर चौथा नंबर माझा येणार आहे. अरे आपण आपल्याला लोक इथं आणतात, चिंचुके देतात का मला सांगा? आपल्याला पैसे देतात, त्यांचं मनोरंजन. साहेब आल्यापासून सांगतात बुवा कार्यक्रम जोरात झाला पाहिजे.
तो जर आपण कार्यक्रम केला नाही, आपण जर सरळ सरळ गेलो तर आपल्याला इथं कोण येईल? कुत्रे पण ठेवणार नाही, माणसं सोडा, आपल्या बाऱ्या कुत्रे पण ठेवणार नाही. तेजल पवार एकमेव शाहीर आहे की स्वतःची इज्जत स्वतः काढून घेते, दुसरं काय नाही. हिला अक्कल नावाचं बक्कल नाहीये, त्यामुळे ती स्वतःची इज्जत स्वतः काढून घेते. त्या दवाखान्यात गेलो होती तेव्हा अकलेचं एक इंजेक्शन घेतलं असतंच बरं झालं असतं. भेटतं का तुमच्या सिव्हिल इंजेक्शन याच्यामध्ये अकलेचं इंजेक्शन? मुळात या बाईला विषयाला विषय देता झाला नाही. बाई काय परत बोलते, मी पण काळी आहे ना तू पण काळा आहेस, मी काळा आहेस, देवांचा देव काळा नाही का? अरे तो माझा काळा रंग तुझ्या डोईवरती आहे, अरे तो माझा काळा रंग तुझ्या डोईवरती आहे, अरे तो माझा काळा रंग तुझ्या या भोयांमध्ये आहे, अरे तो माझा काळा रंग तुझ्या या दोन बगलेमध्ये आहे, आणि तो माझा काळा रंग तुझ्या तेजल दोन ठेंगात आहे. आहे ना तेजल? काळा रंग आहे की पांढरा रंग आहे? या जगन्नाथ बुवाचा नाद करायचा नाही, इथे बेडक्यासारख्या उड्या मारून जाऊ नको. शक्ती तुऱ्याचा बादशाह म्हणतात मला, लक्षात ठेव. आजपर्यंत माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद, माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि रंगदेवतेची कृपा याच्यामुळे कुठेही कमी पडलेलो नाही. अरे तुम्ही या शक्ती तुऱ्यामध्ये पोटासाठी आलेली शाहीर तू, आम्ही पोटासाठी नाही, आम्ही आमची कला सादर करण्यासाठी इथपर्यंत आलोय सात तास प्रवास करून. तुमच्यासारखे पैसे वाचवून नाही. बघा शाखा पूर्ण आठ पूर्ण असतात, कोरस कोरस पण खाली एकच, कारण दुसरा घेतला तर त्याला वाटणी द्यायला लागेल नाही का? दुसरा दिला तर वाटणी द्यावीच लागणार. अरे तू जर गाण्यापेक्षा मला वाटतं संदेश बोलाच वरती गायला सांगितलं, तू खाली बसली तरी चालेल. कोरस एक चालतो का मला सांगा? शक्तीतुऱ्यामध्ये कुठे बघितलात का तुम्ही? खरं सांगा तुम्ही कुठे बघितलात एक कोरस? असा कुठला शाहीर असेल की एक कोरस फक्त? पण ही एकमेव शाहीर आहे, ती एवढी हिची लायकी नाही की हिच्यासोबत एखादी लेडीज कोरस द्यायला येऊ शकते. हिला कोरस द्यायला पण पुरुषच लागतो. ही तेजल तुझी लायकी आहे, म्हणजे सगळीकडे तुला पुरुषच पाहिजे, पुरुषांशिवाय तुला करमत नाही. रात्री पण नाही करमणार आणि दिवसा पण नाही. माझा संदेश म्हणतो माझ्या जोडीला असतो. आणि आता तो मुंबईला आहे, तो मेसेज करणारच तुला, आणि तुझा संदेश माझ्या घरी पाठवायची गरज काय? कारण दोन दोन संदेश ऑलरेडी तुला लागतात.
है ना? दिवसा त्या संदेशच्या बरोबर असतेस, रात्री या संदेशच्या बरोबर. त्यामुळे तुझ्या संदेशला कुठल्या माझ्याकडे भानगडीत पडू नको पाठवायच्या. बाई हा जगन्नाथ बुवा याचा नाद नाही करायचा. दी ताकद बाईला, हिचा मगातपासून लक्ष आहे ना माझाच वटावर माझाच वटावर. दे ताकद बाईला अशी एकच पावर हाय. दे ताकद बाईला अशी एकच पावर हाय. अहो बघा या बाईचा, अहो बघा या बाईचा, हिचा जीवो चोटावर हाय. जिओ चोटावर हा, हसू नका दादा. टावर असतो ना वोडाफोन एअरटेल, तशा पद्धतीचा जिओ टावर, नाही तर तुम्ही भलतच नका म्हणू. अहो बघा या बाईचा, हिचा जिओ टावर हाय. अहो बघा या बाईचा, हिचा जिओ टावर हाय. देई ताकद बाईला, देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. अहो बघ, अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. तेजलची हवा आहे, पण ती हवा काढण्याचं काम जगन्नाथ बुवा करत असो नाही का दोदो सुजित? अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावा न बिंदास. ए तेजल, जगन्नाथ बुवा हा करतोय दावा न बिंदास. जगन्नाथ बुवा हा करतोय दावा न बिंदास, तेजलला येऊन लावा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावा न बिंदास, तेजलला येऊन लावा. ए जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. अरे चिकना चिकना हा माल देखना चिकना चिकना हा माल देखना, ही पोर वयात कौली र, करामत माझी दावली र. ज्यावेळी विश्वामित्र साठ वर्ष लोहपिष्ट अन्न भक्षण करून आपले तपश्चर्या करत असते नाही का, आणि त्यावेळी रंभा आणि उर्वशी या त्या विश्वामित्राची तपश्चर्या भंग करतात आणि त्याच्यानंतर विश्वामित्र काय करते बघा. चिकना चिकना हा माल देखना, ही पोरवयाची कौली र, ही पोरवयाची कौली र, करामत माझी दावली र, करामत माझी दावली र, हिला उभ्यानी घेऊन जावली र, करामत माझी दावली र, हिला उभ्यानी घेऊन जावली र.
करामतीला लावली रईला उभ्यान येऊन जावली, करामतीला लावली रईला उभ्यान येऊन जावली,
अरे चिकना चिकना हा माल देखना, ए चिकना चिकना हा माल देखना, ही पोरवयाची कौली र, ही पोरवयाची कौली र.
करामतीला लावली रईला उभ्यान येऊन जावली, करामतीला लावली रईला उभ्यान येऊन जावली.
मंडळी, चौपाटीवर तुम्ही गेला असाल कधीतरी, टांगे असतात तिथं नाही का पर्यटकांसाठी. धंदा कराय आलीस तू, ए तेजल, धंदा कराय आलीस तू, तरी ठेवते का झाकून. ही धंदा करत असते चौपाटीवर किचवर. धंदा कराय आलीस तू, तरी ठेवते का झाकून, माझं सामान घेशील का तेजल, माझं सामान घेशील का तेजल, तुझ्या दोन टांगात टाकून, माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून.
माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून, माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून,
ए धंदा कराय आलीस तू, तरी ठेवते का झाकून, धंदा कराय आलीस तू, तरी ठेवते का झाकून.
माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून, माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून.
तेजल काय म्हणते, म्हशीचं मी शास्त्र गाण्याच्या अगोदरच सांगितलं नाही का, ज्यावेळी रंभ आणि करंभ हे म्हशीला भोग देतात आणि त्यावेळी महिषासुराचा जन्म होतो, हे शास्त्र मी अगोदरच सांगितलं. परंतु तेजल भैरी आहे, त्याला माझा काही दोष. तिची कानपूर लाईन साफ करावी लागेल. मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल उघडं आहे, जाताना कानपूर लाईन साफ करून गेलं तर बरं होईल. चला लवकरात लवकर साऊंडवाले दादा त्यांना पण मोकळं करावं लागेल. पाऊस, वातावरण थोडं ढगाळ आहे, पण आहे, ठीक आहे, उरकतोय भारी. क्या बात, क्या बात है, ओ जबरदस्त यार, क्या बात है, ओ तेजल, बारी ही बारी झाली पाहिजे. मी काय म्हणतोय आणि तू काय म्हणतोस हे असे म्हटल्यानंतर काय करतात लोक, तुला हसतात, हसतात लोक, नको तापू उग डोकं. कशाला उगा तू बा-, बारीमध्ये भडकून स्वतःच्या बारीची वाट लावून घेतलीस. मी म्हणतो हॉस्पिटलमध्ये होते ना, सर्व ऐकत होते. काय ऐकत होतीस? माती हेच ऐकलंस, तुला तेजलचा अर्थ कळला नाही. मंडळी, मी दोन हजार दहा पासून शक्तीतुरा करतो. ही शक्तीतुरा करत नव्हती त्यावेळी हिने माझ्या बरोबर कॅसेट केली आणि ही मला शिकवेल. तुझा तुला सूर कळतो का? तुला राग कळतात का? रागांचा अभ्यास कर, स्वराचा अभ्यास कर. माझे जे आलाप आहे ना ते तुझे घासून घासून लाल होईल तरी तुला जमणार नाही. ते मगाशी म्हटलो ना, हे नाकात नाकातच आहे. हिचा पोटातून आवाज कुठे येतोय? पोटातून आवाज काढणारी एकमेव शाहिरा संगीताताई. बिंदास खुलेआम गायकी, यांची नाकातून गायकी हो, कारण नाकात जास्त आहे. तेजल, आता तुला मी पुढे जाता जाता काय उपदेश करतोय बघ. शेवटचा गीत गात आहे, कारण पाऊस वातावरण थोडंसं ढगाळ आहे. एवढी मोठी जवळजवळ दहा एक लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल, कारण माझा पण तो व्यवसाय आहे, त्यामुळे मला कल्पना आहे त्याची, कुठेतरी हे होऊ नये. शेवटचं गीत सादर करत आहे आणि तुला सुधरवण्यासाठी गीत सादर करत आहे बघ. हसतात लोक नको तापू उघ डोक. तेजल, हसतात लोक नको तापू ग डोक, ते सोडून तंट्याला. तेजल हातात घेऊन हल, हे तेजल तेजल हातात घेऊन हल जगन्नाथाच्या घंट्याला. तेजल हातात घेऊन हल जगन्नाथाच्या घंट्याला.
जगन्नाथाच्या घंट्याला, जगन्नाथात घेऊन आलो जगन्नाथाच्या घंट्याला.
हसतात लोक नको तापू ग डोक, डोकं तापू नको, शांतपणे बारी कर. तुझा रिस्पेक्ट करेन, पण ओर करायला गेलीस ना तर अति तुझं माती केल्याशिवाय जगन्नाथ बुवा राहणार नाही. हसतात लोक नको तापू ग डोक, हसतात लोक नको तापू ग डोक, ते सोडून तंट्याला. तेजल हातात घेऊन हलो जगन्नाथाच्या घंट्याला. भक्तीत रमून जाऊन वेडे कर जीवनात भल, जैसे कर्म करशील तैसे मिळेल तुझला फळ. किती गाऊ समजावू मी गाऊ समजावू मी यावर वंट्याला. तेजल हातात घेऊन हलो, तेजल हातात घेऊन हलो जगन्नाथाच्या घंट्याला. तेजल हातात घेऊन हलो जगन्नाथाच्या घंट्याला. सुनविली अमीना दिदी, पाप सार वाढलंय फार पसरून ठेवलाय जाळ. मंडळी मग अशी काय म्हणते, याचा बोंबील घे कापून. अरे आम्ही शाकाहारी लोक आहोत, आम्ही मांस मटण खातच नाही मुळात, प्युअर व्हेज. बोंबील घ्यायला जायची गरज काय? तू मच्छी घ्यायला बाजारात तू जातेस नाही का? त्यामुळे ज्यावेळी बाजारात जातेस ना, आणि बाजारात गेल्यानंतर ज्यावेळी तू कोळंबी विकत घेतेस त्यावेळी ते कोळंबीवर बघ असे काटे असतात, काटे केसासारखे, ते पहिले काटे साफ कर. आणि मी तर म्हणतोय नशीब विंचू खालीच चावला, वर चावला असता तर गडबड झाली असती हो. नशीब तो वर चढून चावला नाही दादा, नशीब खालीच पायाला चावला. आणि तो जर खालून प्रवेश करत जर गेला असता ना, वरती चावला असता तर खूप वाईट झालं असतं नाही का? म्हणून पाप सार वाढलंय फार पसरून ठेवलाय जाळ.
मायावी या दुनियेमध्ये टिपून बसलाय काळ. जातो सांगून ठेवतो टांगून यम धरून कंठ्याला. तेजल हातात घेऊन हलव, तेजल हातात घेऊन हलव जगन्नाथाच्या घंट्याला. तेजल हातात घेऊन हलव जगन्नाथाच्या घंट्याला. करू नको छळ तू लावून बळ, पडेल तुझला भारी. ये आता शरण टळेल मरण जगन्नाथ कैवारी. तेजल, कार्यक्रमामध्ये तुझी जी बडबड आहे ना ती बंद कर आणि या जगन्नाथाला शरण ये. जगन्नाथ म्हणजे देव हो दादा. त्या जगन्नाथाला शरण ये, हा जगन्नाथ कैवारी आहे, माफ करेल तुला. एक म्हण आहे नाही का जुन्या लोकांची, बाळ मांडीवर बसलं म्हणून मांडी कापायची नाही. शेवटी तिची अक्कलच तेवढी आहे, तिला अकलाच्या गोळ्या जाताना न्यावे लागतील सोबत. म्हणून आता शरण टळेल मरण जगन्नाथ कैवारी. चराचरी अवतारी मारी करंट्याला. तेजल हातात घेऊन हलव, तेजल हातात घेऊन हलव जगन्नाथाच्या घंट्याला. तेजल हातात घेऊन हलव जगन्नाथाच्या घंट्याला. हसतात लोक नको तापू ग डोक तेजल, हे हसतात लोक नको तापू ग डोक, ते सोडून तंट्याला. तेजल हातात घेऊन हलव जगन्नाथाच्या घंट्याला. ए जोरा जोराने हलव, जोरा जोराने हलव, हळू हलवायचा नाही. जोराने जर जगन्नाथाचा घंटा हलवला तर तुला एका रात्रीत पावन होईल आणि तुझ्या सर्व मनाच्या इच्छा पूर्ण होतील. कुठल्याही देवाजवळ तुला नाव नवस करायची गरज नाही तेजल. पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाची मला जी संधी दिली त्या कार्यक्रमाचे आयोजक दीपकजी गगवे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि आजचा हा कार्यक्रम येथे माझी दुसरी बारी संपली अशी जाहीर करतोय. गणपती बाप्पा रंगदेवते माते की जय.